ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Murum police स्टेशनच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Ramzan हे पवित्र पर्व मानले जाते. मुस्लिम बांधव रमजानमध्ये संपूर्ण महिना 30 दिवस उपवास करतात. रमजान काळात शरीर व मनाचे शुद्धीकरण करून जी दुवा मागितली जाते तिची पूर्ती होते अशी श्रद्धा आहे. सर्व धर्मीय एकत्र येऊन इफ्तार पार्टीत गुण्यागोविंदाने सहभागी होतात. यातून सर्व धर्म समभाव दिसून येतो. मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर मुरुम पोलीस स्टेशनच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी सायंकाळी 6:45 वाजता पार पडला. या इफ्तार पार्टीत मुरुम शहर व परिसरातील मुस्लिम बांधवांसह सर्वच समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धार्मिक सौहार्द आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक म्हणून आयोजित या कार्यक्रमात पोलीस आणि स्थानिक नागरिकांमध्ये आपुलकीचे वातावरण निर्माण झाले. यावेळी मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांनी उपस्थितांना संबोधित करताना रमजानच्या पवित्रतेबद्दल आणि समाजातील बंधुत्व टिकवण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की सर्व धर्म समभाव हा आपल्या संस्कृतीचा आधार आहे आणि पोलीस प्रशासन केवळ कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नाही, तर समाजातील ऐक्य वाढवण्यासाठीही कार्यरत आहे. या प्रसंगी मुरुम पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी पोलीस विभागाच्या या उपक्रमाचे स्वागत केले आणि अशा सामाजिक उपक्रमांमुळे प्रशासन आणि नागरिकांमधील संबंध अधिक दृढ होतात असे मत व्यक्त केले. सामाजिक सलोखा आणि एकात्मतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
बोला. आज मुरुम पोलीस स्टेशनच्या मार्फतीने सर्वप्रथम मी मुरुम पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा देतो. आज मुरुम पोलीस स्टेशनच्या वतीने रमजान महिन्याच्या अनुषंगाने इफ्तार पार्टी ठेवण्यात आली होती. त्या इफ्तार पार्टीला मुरुम गावातील डाळी, मेनेगूर गावातील मौलाना तसेच मुस्लिम बांधव हजर होते. सर्वांनी आपला उपवास 6 वाजून 40 मिनिटाला आपल्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन उपवास सोडलेला आहे. तसेच सर्व बांधवांना, सर्व आलेल्या बांधवांना देखील मी रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भविष्यामध्ये सदर कार्यक्रमामुळे आपल्या मुस्लिम बांधवांसोबत एकमेकांसोबत आपला एकोपा वाढेल आणि भविष्यामध्ये जर कुठला कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर हेच आपण हिंदू आणि मुस्लिम बांधव मिळून आपण हा कायदा व्यवस्था सुव्यवस्था हाताळू शकतो. या अनुषंगाने देखील आज मौलाना तसेच इतर मुस्लिम बांधवांसोबत चर्चा झाली. कार्यक्रम शांततेमध्ये पार पडला. आता सर्वांना मस्जिदमध्ये नमाज पडायला जायचं असल्या कारणानं आता सर्वजण जातात. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.